नमस्कार, आज आपण कांदा लसूण न घालता आळूवडी, shirytlialuvadi, आता गौराईचं आगमन होत आहे तर गौराईचं नैवेद्यासाठी shirytlialuvadi रेसिपी पाहूया. पंचवीस पानाच्या हिशोबाने मी ही आळूवडी रेसिपी बनवलेली आहे, तर ती मी कशी बनवली ते आपण पाहूया. पंचवीस पानं मी स्वच्छ धुवून आणि पुसून आणि त्याचे वर पाठचे जे धागे असतात ते काढून घेतलेले आहेत. ते धागे सुरीच्या साहाय्याने किंवा चाकू सुरीच्या साहाय्याने किंवा लाटणं फिरवायचं त्याच्यावर पलटी पान ठेवून आणि तसेही तुम्ही काढू शकता. आणि पावसाळा असल्यामुळे पानं स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या. आणि त्या वाटणासाठी काय काय ते पाहूया. मी ओला अख्खा नारळ मी हा वाटून घेतलेला आहे. एक नारळाचं मी दूधही काढून घेतलेलं आहे. कोथिंबीर, मिरची मी सात आठ घेतलेली आहे, ती तुम्ही कमी जास्त करू शकता, आवडीप्रमाणे घ्या तुमच्या. पंचवीस पानाच्या हिशोबाने मी सात आठ घेतलेले आहे. आल्याचा तुकडा एक मोठा घेतलेला आहे. दोन चमचे जिरे घेतलेले आहे. गरम मसाल्यामध्ये मी दालचिनी दहा ग्रॅम, वेलची घेतली आहेत पाच, दहा ते बारा काळी मिरी आणि लवंग घेतलेले आहेत. इतकंच साहित्य घेतलेलं आहे गरम मसाल्यामध्ये, कारण माझ्या घरगुती ठेवणीच्या मसाल्यामध्ये गरम मसाले असतात. आता हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे आणि तुम्ही नारळ स्किप करू शकता, कारण नारळाचं दूधही मी काढलेलं आहे, त्या दुधामध्ये ते शिजवायचे आहेत, म्हणून तुम्ही ओला नारळ स्किप करू शकता ह्यामध्ये. आता मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये काही सगळे वाटण आणि मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये काय काय घ्यायचंय तेही पाहू. आता हे वाटण आणि ओला नारळ पहिला घालून घ्यायचंय. त्यावर अर्धा अर्धा चमचा एवढा आपल्याला हिंग घालून घ्यायचंय, हळद अर्धा चमचा, घरगुती मसाला घालून घ्यायचे तीन चमचे, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जर तुम्ही मिरची पावडर घालणार असेल तर यामध्ये गरम मसाला नक्की घाला, कारण माझ्या ह्या मसाल्यामध्ये गरम मसाले असतात ठेवणीतल्या मसाल्यामध्ये, त्यामुळे मी जास्त घालत नाही. आणि गरम मसाला तुम्ही बाजारातलाही घातला चालेल किंवा मी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन मध्ये, तीही पाहू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी, ते मी आंबट गोड आणि तिखट अशी आमची आळूवडीची टेस्ट असते, म्हणून आम्ही गुळाचं प्रमाण थोडं जास्त असते, तुम्ही कमी जास्त करू शकता. चिंचेचा कोळ घालायचा, शंभर ग्रॅम चिंच मी भिजवून त्याचा कोळ करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. जर तुम्ही गूळ कमी घातलं तर तुम्ही चिंचेचा गोळ कोळ कमी करू शकता. आता हे सगळं मिश्रण बेसन घालून घ्यायचंय. सहाशे ग्रॅम बेसन ह्याला लागलेलं आहे, तसे बेसन घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय बघा. आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचंय. आता परात घ्यायचे, परातीवर पान पलटी ठेवायचे आणि हे मिश्रण बनवलेलं आहे ते त्यावर लावून घ्यायचे. अशा प्रकारे मिश्रण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं जास्त पण लावू शकता, पण मी कमी लावते. आणि मिश्रणाचं मी इतकं पातळ ठेवलेलं आहे, एकदम जाडी नाही केलं, कारण बेसन हे शिजलं जातं तेव्हा ते घट्टसर होऊन जातं, म्हणून मी एकदम जाडही नाही करत.
अशा प्रकारे हे दोन्ही साईडनं दोन एक पान पलटी उलट पुलट ठेवून त्यावर असं हे मिश्रण लावून घ्यायचंय आणि त्याचा रोल बनवून घ्यायचंय. बघा मस्त असे ही गौराई आपली गौराई आलेल्याच आहेत. आता त्यांचं आगमन होत आहे. त्यांना हा कांदा लसूण न घालता अशा पद्धतीने तुम्ही आळूवडी बनवा शिऱ्यातली, नारळाच्या shirytlialuvadi, आणि तुम्ही नैवेद्याला दाखवू शकता. तुम्ही ही उकडूनही करू शकता. हे रोल तुम्ही उकडून न शालो फ्राय करू शकता. आता अशा प्रकारे फोल्ड करा की बिलकुल आळूवडी सुटत नाही. बघा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आणि रोल एकही सुटला जात नाही. बघा अशा प्रकारे. आता अशा प्रकारे मी सगळे सहा ते सात रोल बनवून घेतले. त्यातले दोन रोल मी कापून घेते आणि तुम्हाला अर्ध्या नारळाचं मी शिरं काढून घेतलेलं आहे, दूध काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी शिजवून दाखवते. आता हे मी कापून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल घालायचे दोन ते तीन चमचे. तुमचे तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यावर हे आळूवडीचे कापलेले तुकडे घालून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्यामध्ये शेंगदाणाही घालू शकता आणि बटाटाही घालू शकता. अगोदर ते परतून घ्यावे लागतात आणि मग हे वरून घालावे लागतात. आता हे झाकण ठेवून दोन मिनिटं असं मंद आचेवर, मीडियम आचेवर असं पलटून घ्यायचं. म्हणजे मधलं बेसन आहे ते थोडंसं घट्टसर हो-, होऊन जातं अशा प्रकारे. आणि बघा दोन्ही बाजू याच्या अशा थोड्याशा तळून घ्यायच्या आणि मग नारळाचं दूध घालायचंय. असं बघा दुसरी बाजूही अशी पलटून घ्यायची आणि मगच घालायचंय नारळाचं दूध आणि झाकण ठेवून घ्यायचंय. बघा अशा पद्धतीने आता दोन्ही बाजू भाज तळून झालेल्या आहेत. आता त्यावर नारळाचं दूध घालायचंय आणि नारळाचं दूध पूर्ण आटवून घ्यायचंय. पूर्ण म्हणजे पूर्ण आटवून घ्यायचंय. जर तुम्हाला रसरशीत हवी असेल तर थोडंसं दूध ठेवायचं, न कोरडी पाहिजे असेल तर पूर्ण आटवून घ्यायचं. अशा प्रकारे असा वरून सफेद थर आला की समजायचं ही आपली shirytlialuvadi तयार झालेली आहे. अगदी उत्कृष्ट अशी आळूवडी लागते, मस्त अशी. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे रेसिपीज येत आहेत ते नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.